आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. वाल्मिक आंबेडकर वसाहत इर्शादभाई जहागीरदार यांच्या स्वखर्चाने करण्यात आली बोरवेल. अजितदादा पवार यांच्या सामाजिक बांधिलकीच्या प्रेरणेतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस इर्शादभाई जहागीरदार यांच्या स्वखर्चाने धुळे शहरातील वाल्मिक आंबेडकर वसाहत, दिघी रोड, मोहाडी, धुळे येथे पाण्याची टाकी व बोरवेल सुविधा मोफत उपलब्ध करून दिली. या बोरवेलचे उद्घाटन धुळे शहर जिल्हा अध्यक्ष कैलासभाऊ चौधरी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस इर्शादभाई जहागीरदार, शशीभाऊ खैरनार, धुळे शहर महिला जयाताई साळुंखे, संजय तात्या जगताप, ज्ञानेश्वर माळी, ज्ञानेश्वर पाटील, समीर खान, पीर मोहम्मद शहा, एजाज शेख, रियाजभाई गांधी, मनोज शिरसाट, अजय साळवे, आदित्य काकडे, भरत शिंदे, पुष्पा भदाणे, वंदना वाकडे, बागुल, वंदना शिंदे व पक्षातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला मंडळ व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
प्रत्येकाची टेस्ट वेगळी आणि आवडही वेगळी. शुगर अँड स्पाइस, जिथे प्रत्येकासाठी सर्व काही. साऊथ इंडियन, जैन, महाराष्ट्रीयन, पंजाबी डिशेससह पार्टी हॉल, कॉन्फरन्सेस हॉल, मुलांसाठी playground, breakfast, lunch, dinner.
Visit Sugar and Spice Multi Cuisine रेस्टॉरंटला, इंडियन ऑइल पेट्रोल पंपच्या बाजूला, कुंडाणे वारफाटा, सुरत नागपूर हायवे, साक्री रोड, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.